ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
पलूस तालुक्यात मोठा बंदोबस्त लावू, जिल्हा पोलीस प्रमुख. भिलवडीत आमदार विश्वजीत कदम यांच्या उपस्थितीत बैठक. भिलवडी पोलीस ठाणे येथे पलूस तालुक्यातील वाढत्या चोरीच्या घटनांबाबत सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांची आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत भिलवडी परिसरातील चोरट्यांच्या वावराबाबत आढावा बैठक संपन्न झाली. जनतेने घाबरून जाऊ नये, चोरांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. पलूस तालुक्यामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त लावू, तसेच या पार्श्वभूमीवर योग्य त्या सूचना पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत, अशी माहिती सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी दिली आहे. यावेळी तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, तहसीलदार दीप्ती रिठे, गटविकास अधिकारी अरविंद माने, शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, महेंद्र आप्पा लाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील, भगवान पालवे आदींसह परिसरातील विविध गावांमधील ग्रामस्थ उपस्थित होते.
या ठिकाणी
थांबा थांबा सर, एक सर, एकच सेकंद, स्टार्ट करा सर. हां सर.
मी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, आज भिलवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये भेट देऊन आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत मागच्या आठवड्याभरामध्ये ज्या चोरीच्या घटना घडलेल्या आहेत त्या अनुषंगानं माहिती घेतली. तपास अधिकाऱ्यांनी सूचना दिलेल्या आहेत, पोलीस स्टेशन प्रभारींनाही या ठिकाणी सूचित केलेलं आहे. मी गावकऱ्यांना या ठिकाणी आश्वस्त करतो की आपण पोलीस विभागाला सहकार्य करावं. स्वतः गावामध्ये सतर्क राहणं अपेक्षित आहे. जे आपल्याकडे ग्राम सुरक्षा दल आहेत ग्राम पातळीवरचे, ते सुद्धा आता कार्यरत करणं गरजेचं आहे. आपण गावामध्ये कोणीही अनोळखी व्यक्ती इसम आढळून आला तर तात्काळ त्याची माहिती पोलीस स्टेशनला द्यावी. त्या अनुषंगाने आम्ही सर्व महत्त्वाच्या गावात वस्त्यांवर पोलीस बंदोबस्त तैनात करत आहोत. तसंच पेट्रोलिंगही आपण त्या ठिकाणी वाढवणार आहोत. त्यामुळं कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि कोणत्याही सोशल मीडियामधील बातम्यांवर विश्वास ठेवण्यापूर्वी आपण त्याची शहानिशा स्थानिक पोलिसांकडून करून घ्यावी. पोलीस दल या ठिकाणी अतिशय चोखपणे कार्यरत राहणार आणि आरोपींना आम्ही तात्काळ त्या ठिकाणी ताब्यात घेऊ.